कोट्यावधी खर्चाची नवीन योजना अंमलात आणण्याऐवजी कृष्णेतील पाण्यावर अद्ययावत शुद्धीकरण प्रकल्प बसवून सांगलीकरांना शुद्ध व मुबलक पाणी देण्याचा महापालिका कसोशीने प्रयत्न करत असल्याचे महापालिका आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी मंगळवारी झालेल्या बैठकीत स्पष्ट केले. आज महापालिकेच्या वसंतदादा पाटील सभागृहात पाणी प्रश्नावर सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, सर्वसामान्य नागरिक यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये अनेकांनी सांगलीतील पाणी प्रश्नाबाबत सविस्तर माहिती घेऊन चर्चा केली आहे. त्यानंतर आयुक्त सुनील पवार यांनी गेल्या आठवडाभरात सुरू असलेल्या उपाययोजनांची विस्तृत माहिती दिली व सांगलीकरांच्या हितासाठी जनतेच्या हातात हात घालून काम करूया असे भावनिक आवाहन केले. छप्पन्न एम एल डी प्रकल्प अद्ययावत करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आयुक्तांनी सांगितले. यावेळी नागरिक जागृती मंचचे सतीश साखळकर यांनी पाणीपुरवठा योजनेतील त्रुटीबाबत वारंवार निवेदनं दिली, मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप केला. विभागाकडील कर्मचारी योग्य काम करतात का? पाणी मीटर बंद असल्यावर दुप्पट पाणी बिल आकारणीचा निर्णय घेतला, मात्र बोगस नळजोडणी शोधली आहे का? गळती नेमकी कुठे होते याची पडताळणी का केली जात नाही, अशी विचारणा केली. उपायुक्त वैभव साबळे यांनी सद्यस्थिती काय आहे याची माहिती दिली. बैठकीस उपायुक्त पंडित पाटील, पृथ्वीराज पवार, रोहिणी पाटील, उर्मिला बेलवलकर, विष्णू माने, हणमंतराव पवार, पद्माकर जगदाळे, आनंदा लेंगरे, जयश्री पाटील, उत्तम कांबळे, सुजित काटे, सर्जेराव पाटील, मयूर घोडके, माधुरी वसगडेकर, डॉक्टर ज्ञानचंद्र पाटील यांच्यासह पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
गेल्या काही दिवसापासून सांगली शहरामध्ये दूषित आणि अळी मिश्रित पाणी पुरवठा होत होता याच्या तक्रारी वाढल्यामुळं महापालिका तर कारवाई करतच होती, परंतु नागरिक जागृती मंच आणि सर्वपक्षीय कृती समिती यांनी एक आम्हाला त्यांची स्वतःच्या लेवलला एक बैठक घेऊन आम्हाला एक विनंती केली होती की महापालिका स्तरावर एक बैठक घेऊन तू काय तुम्ही करत आहात किंवा काय केलं याची, त्यासाठी आज आम्ही बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये सर्वपक्षीय समितीचे सदस्य, नागरिक सर्वजण उपस्थित होते. त्यांनी त्यांच्या सूचना मांडल्या, त्यानुसार काय करायला लागेल त्यांनी त्याची उपाययोजना सांगितल्या. त्यानंतर महापालिकेनं काय कारवाई करत आहेत, पंचवीस जानेवारीपासून आतापर्यंत काय कारवाई केली आहे, भविष्यात काय करणार आहोत आणि जेणेकरून दूषित आळी मिश्रित पाणी पुरवठा होऊ नये आणि नागरिकांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी पण आम्ही काय उपाययोजना करतोय त्याची पी पी टी प्रेझेंटेशनद्वारे माहिती दिलेली आहे. महापालिकेच्या अडचणी आणि त्यामध्ये करण्यासाठी ज्या उपाययोजना आहेत त्याची पण माहिती दिलेली आहे. त्यापासून एकच असं होतं की मोठ्या मोठ्या योजना केल्यापेक्षा आहे ते पाणी जे अशुद्ध पाणी आहे ते चांगल्या पद्धतीनं शुद्ध करून आधुनिक पद्धतीचा हाय टेक्नॉलॉजीचा जलशुद्धीकरण प्रकल्प जर आपण केला तर त्या दृष्टीनं ते चांगलं होईल असं मी माझं मत मांडलेलं आहे. त्याच्यावर पण काही कोणी मत प्रदर्शित केलं नाही, पण जास्त पैसे मोठ्या मोठ्या योजनात घालवण्यापेक्षा आहे ते कृष्णेतलं पाणी चांगल्या पद्धतीनं शुद्ध करून देणं आणि हे जे कृष्णा कोरडी पडल्यामुळे हे जे प्रश्न निर्माण होते त्यासाठी पाटबंधाऱ्याचे पण अधिकारी होते, त्याबद्दल पण झालं की कृष्णा त्यांनी पण आश्वासित केलेलं आहे की कृष्णा कधीही कोरडी पडणार नाही अशा पद्धतीनं नियोजन त्यांनी केलेलं आहे. आणि या निश्चितच हा आमच्या ज्या छप्पन एम एल डीमुळे हा जो प्रश्न निर्माण झाला होता तो पंधरा दिवसात आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करतोय. त्या दृष्टीने उपाययोजना सुरू केलेल्या आहेत. गेल्या आठ ते दहा दिवसात हा संपूर्ण जो काही काही भागात, संपूर्ण सांगली शहरात नाही पण छप्पन एम एल डीच्या प्लॅन्टवरून ज्या टाक्यावरून पाणी पुरवठा केला होता त्या टाक्यामधून स्वच्छ पाणी पुरवठा होईल आणि नागरिकांना स्वच्छ आणि पुरेशा दाबानं पाणी पुरवठा होईल याची आम्ही खात्री आणि काळजी घेतलेली आहे. त्या दृष्टीने नियोजन केलेलं आहे. बाकीचे जे प्रश्न होते पाणीपट्टी बिलाचे, पाणी कमी जास्त प्रमाणात येते, लिकेजचे, त्याच्यावर पण योग्य पद्धतीने नियोजन करून एक कृती आराखडा तयार करून आम्ही सर्व कर्मचाऱ्यांना फील्डवर उतरून नागरिकांच्या ज्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याचं आश्वासित केलेलं आहे आणि त्या दृष्टीने आज ही बैठक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली आहे.
सर, ते जनतेला काय आव्हान, कुठं असं काय परिसरात आळी मिश्रित पाणी आलं की आणि काही ठिकाणी तुम्ही मला बदनामी होते.
नाही, जनतेला माझं एकच आव्हान आहे की आमचे कर्मचारी फिरत असतात, ते हे करत असतात, ज्या काही तक्रारी येतात त्यानुसार आम्ही त्याच्यावर उपाययोजना करतच असतो. पण जनतेच्या जर काही तक्रारी असतील तर त्या पण त्यांनी निसंकोचपणे आमच्या कर्मचाऱ्यांना किंवा मला स्वतः जरी माझ्या फोन नंबरवर सांगितलं तरी मला काही वाटत नाही, मी सर्व हे करेन. आणि जनतेकडून यासाठी आम्हाला तक्रारी आल्या पाहिजेत की कुठं लिकेज आहे, कुठं पाणी घाण पाणी येतं, दूषित पाणी येतं किंवा आणखीन पाणी कमी दाबाने येतं, पाण्याची बिलं कामाला कमी जास्त येतात, याच्या तक्रारी महापालिकेकडे कराव्या. निश्चितच त्याबाबत उपाययोजना केली जाईल. आणि हे जे आत्ताचा जो प्रश्न आहे त्या आठ ते दिवसात जोपर्यंत दूषित पाणी पुरवठा लोकांना अशी शंका येईल त्यावेळेला आम्ही आवाहन पण केलेलं आहे पेपरमधून किंवा सोशल मीडियामधून की जोपर्यंत हे अशा पद्धतीचं पाणी येते तोपर्यंत आपण पाणी गाळून उकळून आणि स्वच्छ करून प्यावं असं एक आवाहन मी करतो.